नमस्कार. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत. आपल्या सर्वांना माहिती ही विंदा करंदीकरांची कविता. व्यासपीठावरती बसलेले हे सगळे जे गुरुवर्य आहेत, ह्या सगळ्यांसाठी अगदी यथार्थ आहे. ह्या सर्वांना मेघना फडके या अभिवादन करतात, नमस्कार करतात. त्याचबरोबर माझे जे काही चार शब्द आहेत ते तुम्ही सगळेजण मला माहिती आहेत. खूप आता घरी जायच्या बेतामध्ये आपण आहोत. आता अगदी कार्यक्रमाच्या आपण शेवटाला आलेलो आहोत. आणि माझी जी काही कथा आहे ती नक्कीच ती बेल वाजायच्या अगोदर नक्कीच संपेल असं मी सांगते. प्रयत्न तरी नक्की करणार. त्या सर्वांना माझा नमस्कार आहे. कथेलाच आपण प्रारंभ करूया. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयुक्तमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीराम. माझी जी कथा आहे ती रामायणाशी संबंधितच आहे. सगळं काही मनासारखं झालं होतं अयोध्येमध्ये. जे सर्वांचं स्वप्न होतं ते साकार झालेलं होतं. प्रभू रामचंद्र रावणाचा वध करून सीतामाईला पुन्हा अयोध्येमध्ये घेऊन आलेले होते. राज्याभिषेक सोहळा छान तऱ्हेने पार पडलेला होता. सगळं अगदी छान चाललेलं होतं. दिवस पुढे पुढे सरकत होते. एक दिवस सीतामाई आपल्या महालामध्ये बसलेल्या होत्या आणि छान असा साजशृंगार करत होत्या. त्यांच्यासमोर ताटामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सुवर्णालंकार ठेवलेले होते. कोणकोणते होते ते सुवर्णालंकार? जोडवी म्हणू नका, पैंजण म्हणू नका, कंबरपट्टा म्हणू नका, मेखला म्हणू नका, अंगठ्या म्हणू नका, बिलवर म्हणू नका, तोडे म्हणू नका, पाटल्या म्हणू नका, गळ्यामधल्या माळा किती सांगू?
जगामध्ये जेवढी पुष्प आहेत त्या प्रत्येक पुष्पाची एक एक माळ प्रभू रामचंद्रांनी त्यांच्यासाठी आणून ठेवलेली होती. कारण त्यांची पहिली जी आभूषणं होती अनुसुईया देवींनी त्यांना दिलेली, ती सगळी त्यांनी वनामध्ये टाकून दिलेली होती. ती मला आता नकोत, मला नवीन हवी. स्त्री हट्ट जो प्रभू रामचंद्रांनी त्यांच्यासाठी पुरवलेला होता. कर्णफुलंही त्याच्यामध्ये होती. किती प्रकारचे ती ताटं त्या सुवर्णालंकारांनी भरलेली होती. आज आपण जेव्हा लक्ष्मी रोडवरती जातो त्यावेळेला आपण PN Gadgil बघतो, रांकाचं दुकान बघतो, अष्टेकरांचं दुकान बघतो, पेडणेकरचं दुकान बघतो. सोन्याचे दागिने फक्त बघतो आणि पुढे जातो. पुढच्या वेळेला नक्की येतो जेव्हा सोन्याचे दर खाली येतील. ह्या सोन्या शब्दावरनं ना मला एक थोडंसं एका ठिकाणी एक छोटीशी गोष्ट, त्याच्यानंतरची आणखीन एक गोष्ट आहे सोन्या ह्या नावाचं. एका गावामध्ये एक गंगू नावाची बाई होती आणि तिला पुत्ररत्न हवं होतं, तिला मुलगा हवा होता. आणि म्हणून तिने देवाची खूप आराधना केली, तपस्या केली, उपास तापास केले. परमेश्वर प्रसन्न झाला, तिला पुत्ररत्न झालं. त्या पुत्ररत्न व्हायच्या अगोदर तिने परमेश्वराला सांगितलं, मी तुला सोन्याची कुंची देईन. तिला मुलगा झाला आणि ती या मुलाला हाक मारायला लागली, माझा गण्या तो, माझा मन्या तो, माझा सोन्या तो वगैरे. आणि तिच्यानंतर लक्षात आलं की अरे आपण देवाला कबूल केलंय, आपल्याला सोन्याची कुंची द्यायची. देवळामध्ये गेली, देव समोरनं बघत होते, गंगूबाई आपली आली आहे. देवळामध्ये गेली, बाळ तिचं जवळ होतं, बाळाला कुंचीमध्ये गुंडाळलेलं होतं. कुंची बाळाची काढली, देवाला अर्पण केली, घे देवा सोन्याची कुंची. देव म्हणाला सोन्याची, म्हणजे मनातल्या मनात कदाचित तो बघत राहिला असेल की सोन्याची कुंची तुला कबूल केल्याप्रमाणे माझ्या सोन्याची कुंची मी तुला दिली, माझ्या बाळाचं नाव सोन्या आहे. विनोदाचा भाग आपण सोडून दिया की आपला भोळा भाबडा जो देव आहे ते त्यांनी मान्य केलं. तर अशी ही सीतामाई एक एक सुवर्णालंकार आपल्या अंगावरती घालत होती. जवळच हनुमंत होते. एक महत्वाचं आहे की प्रभू रामचंद्रांनी सीतामाईंना कधी पुढे एकटं ठेवलं नाही. प्रत्येक वेळेला कोणी कोणी तिच्याबरोबर असायचं, तसे हनुमंत तिच्याबरोबर होते.
हनुमंत तिथे जवळच होते आणि ते न्याहाळत होते की सीतामाई किती सुंदर दिसतायत, भूकन्या आहे ती. आणि त्या अलंकार एक एक ती अंगावरती घालत होती, त्यामुळे तिचं सौंदर्य आणखीनच खुलून दिसत होतं. काय त्या सुवर्णालंकारांचं भाग्य बघा की सीतामाईंच्या जवळ आम्हाला राहायला मिळते. सगळे सुवर्णालंकार घालून झाले. खूप सुंदर आरशामध्ये एकदा तिने स्वतःला बघितलं, काय सुंदर होतं तिचं ते रूप. हनुमंत सगळं बघत होते. सगळे जेव्हा अलंकार घालून झाले त्यावेळेला तिने शेवटी तिच्याजवळच तिथे सिंदूर होता, तो सिंदूर तिने चिमटीमध्ये उचलला आणि आपल्या कपाळामध्ये घातला. हनुमंत बघत बसले, हे काय आहे? त्यांनी सीतामाईला विचारलं, माई तुम्ही काय काय करताय हे? ती म्हणाली, अरे हनुमंता, मी सिंदूर भरलंय. म्हणजे काय? तेव्हा ती म्हणाली, हे बाकीच्या अलंकारांपेक्षा सुद्धा माझ्यासाठी सगळ्यात श्रेष्ठ असा माझा अलंकार आहे, तो सौभाग्य अलंकार आहे. माझं माझ्या पतीवरती अत्यंत प्रेम आहे, त्यांचंही माझ्यावरती तितकंच नितांत प्रेम आहे. ह्या प्रेमाचं प्रतीक म्हणून मी माझ्या भांगेमध्ये हे सिंदूर घातलंय. त्याला मोठा आनंद झाला, अरे हे प्रेमाचं प्रतीक आहे का? छानच दिसतंय, खूपच सुंदर दिसते. त्याच्यानंतर सीतामाई निघून गेल्या. इकडे हनुमंत विचार करत बसले, माझं पण माझ्या प्रभूंवरती इतकंच प्रेम आहे, ते प्रभूंचं प्रेम मलाही दाखवायचंय. मग मी सुद्धा ह्यातलं सिंदूर उचलतो आणि मी पण माझ्या कपाळामध्ये घालतो. त्यांनीही ते सिंदूर उचललं आणि आपल्या कपाळामध्ये घातलं. त्यांनी बघितलं आरशामध्ये स्वतःला आणि ते म्हणाले, वा किती मी पण किती छान दिसतोय. पण एवढ्याच चिमटीभर सिंदुरांनी भगवंताचे एवढंच प्रेम आहे माझ्यावरती, छे हे काही बरोबर नाही. अजून थोडं उचललं, पुन्हा एकदा घातलं, पुन्हा आरशात बघितलं, अरे वा खूपच छान दिसते पहिल्यापेक्षा. नाही, इतकंच माझं प्रेम नाहीये प्रभूंचं माझ्यावरती आणि माझं त्यांच्यावरती. अजून उचललं, अजून उचललं, अजून उचललं, अजून उचललं, करत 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 संपूर्ण शरीरभर सिंदूरमय झाले ते. तरी त्यांचं मन भरेना. ते म्हणाले, छे हे काय शरीरभर झाले, हे नाही बरोबर. म्हणून पुढे अजून पुढे थोडे चालत गेले.
तिथे एक कोठार होतं, त्या कोठाराच्या तिथे ते गेले. तिथे काही पोती लावलेली होती, त्या पोत्यांमधलं एक पोतं त्यांनी बघितलं तर ते त्या सिंदुराने ते भरलेलं होतं. ते उघडलं आणि त्याच्यामध्ये ते लोळले, इतके लोळले, इतके लोळले, तरी पण त्यांचं समाधान होईना की अरे काय मला पाहिजे तसं अजून नाही झालं, इतकंच कसं बरं माझं प्रेम असेल, किंवा त्यांचं माझ्यावरती इतकंच का प्रेम आहे. अशा विचारामध्ये असतानाच प्रभू रामचंद्र आणि सीतामाई आल्या आणि त्यांनी हनुमंताला हाक मारली, हनुमंता. हनुमंताच्या कानावरती ती हाक ऐकायला आली आणि ते तत्क्षणी पळत पळत प्रभू रामचंद्रांच्या समोर आहे त्या स्थितीमध्ये उभे राहिले. प्रभू रामचंद्र बघत बसले, अरे हनुमंता तू हे काय केलेस? ते म्हणाले, प्रभू मला एक सांगा, तुम्ही तुमचं माझ्यावरती प्रेम आहे का? ते म्हणाले, हे काय सांगण्याची गोष्ट आहे का? तेच ओळखण्यासाठी सीतामाईने जसं सौभाग्यालंकार म्हणून कपाळावरती किंवा तुमचं जसं प्रेम त्यांच्यावरती आहे, तुमचं त्यांच्यावरती प्रेम आहे हे सांगण्यासाठी कपाळामध्ये घालते ना, मी तसंच केले, पण माझं काही समाधान होत नाहीये हो अजून. ते म्हणाले, अरे हे असं अंगभर स्वतःला सिंदूर घालून का कुठे प्रेमाची पूर्णता होते? अरे तुझं स्थान माझ्या हृदयामध्ये आहे, त्या हृदयातलं स्थान कोणीही कमी करू शकत नाही. हनुमंत म्हणाला, भगवंता प्रभू, तुम्ही तर मला तुमचा सेवक बनवलेलाच आहे, आज तुम्ही मला माझ्या हृदयामध्ये स्थान दिलेलं आहे, असा जन्म मला पुन्हा पुन्हा मिळावा आणि तुमचा दास व्हावा. संत नामदेव ज्याप्रमाणे म्हणतात, अंकिला मी दास तुझा, मी प्रभूचा दास आहे. बघा केवढे मोठे थोर त्यांची ती भक्ती आहे की ही भक्ती आपल्याला काहीतरी शिकवून जाते, काहीतरी त्याच्यामधनं आपल्याला बोध मिळतो. कसा दास असावा, आपल्याला हनुमंतासारखा दास व्हायचा आहे. शरण आलेला, अंकित झालेला अशा प्रकारचा दास मला तुमचा व्हायचा आहे. आपणही आयुष्यामध्ये असंच दास बनावं ही त्या प्रभू रामचंद्राचरणी आपण प्रार्थना करूया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.